कोणासाठी किती काहीही करा, त्याचा काहीही उपयोग नाही. आयुष्य बिनधास्त जगायचं, कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाचं वाईट चिंतायचं नाही, कोणासाठी वाईट विचार करायचं नाही, कोणाच्या मागे वाईट बोलायचं नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काहीच भगवंत कमी पडू देत नाही आणि फरक तर अजिबातच पडू द्यायचं नाही. कोणासाठीच वाईट वाटून घ्यायचं नाही. भरपूर जणांची विविध रूपे असतात. सकाळी गोड बोलतात आणि रात्री कोणी काही डोक्यात भरवलं तर तोंड पाडून बसतात किंवा कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात. त्याच्याशी तुमचा काही एक संबंध नसतो. आजकाल लोक देवावर पण नाराज होतात, तर तुम्ही आम्ही कोण आहोत? कोणी कितीही वाईट बोलू किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करू, कोणाच्या आयुष्यात डोकवायचं नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्याचे हित चिंतायचं, कोणाच्या पुढे पुढे करायचं नाही. आयुष्य मस्तीत पण शिस्तीत जगायचं. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसं कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवते, तसेच डोके शांत आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात. त्यामुळे नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मजेत राहा, कारण हे सुंदर आयुष्य, हे सुंदर जन्म पुन्हा मिळणार नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी भक्तांनो, चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. जगामध्ये कोणीही कोणाचं नसतं. आज एक नवीन धडा शिकायला मिळाला आयुष्याचा. जेवढी जास्त तुम्ही कदर कराल तेवढे जास्त तुम्ही दुःखी राहाल. कोणतीही व्यक्ती या जगामध्ये तुमचा मित्र किंवा शत्रू बनून आलेली नसते. तुमचं वागणं आणि तुमचं बोलणं, तुमचे शब्दच लोकांना तुमचा मित्र आणि शत्रू बनवतात. तर्क करणे ही मनाची कल्पना आणि अनुभव हा आयुष्याचा धडा. खरं तर दुःख आपल्या आयुष्यामध्ये एवढ्यासाठीच येतात की आपल्याला आयुष्यात सुखाचे महत्त्व कळावे. प्रत्येक दुःख हा एक धडा देत असतं आणि हा धडाच माणसाला बदलून टाकतो. खूप मजबूत, स्ट्रॉंग असतात असे लोक जे स्वतः नाराज होऊन स्वतःलाच समजावतात सुद्धा. कोणाकडून, लोकांकडून अपेक्षा कधीच तुम्ही करू नका, अपेक्षा करूच नका, नाहीतर नेहमी दुःखीच राहाल आणि लोकांना त्याचा काहीही फरक पडणार नाही. त्रास होणार तो फक्त आणि फक्त तुम्हालाच. तुम्हाला अपेक्षा करायचीच असेल तर भगवंतावर करा, कारण भगवंत तुम्हाला कधीच नाराज होऊ देणार नाही.
जर तुमचा तुमच्या भगवंतावरती विश्वास असेल तर होय असे टाईप करून हा संदेश 5 जणांना शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तुम्ही नकळतच पुण्याचे भागीदार बनता. भगवंताची कृपादृष्टी सदैव तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावरती असते. त्यामुळे तुम्ही शेअर करायला अजिबातही विसरू नका. आपल्या आयुष्यातील नाती खूप विचित्र असतात. विश्वासाशिवाय नातं बनत नाही आणि जोपर्यंत धोका मिळत नाही तोपर्यंत ते संपतही नाही. अडचणीच्या वेळी मदतीचा दिखाव करणारी लोक खूप बऱ्याचदा तुमचं दुःख, तुमची बर्बादी पाहून आनंदी होत असते. त्यामुळे अशा लोकांपासून स्वतःला नेहमी लांब ठेवा, त्यातच तुमचं भलं आहे. विश्वास तर आपल्या श्वासांचा सुद्धा नसतो बाळा, आणि आपण माणसांवर भरोसा ठेवतो. कोणता श्वास शेवटचा ठरेल हे सांगता येत नाही. त्यामुळे प्रत्येक क्षण आनंदाने भरभरून मजेशीर जगा आणि भगवंताचे नामस्मरण तुम्ही करत राहा. जो भगवंताचे नामस्मरण करील तो त्याच्या आयुष्यात कधीही दुःखी राहणार नाही. सहमत असाल तर गॉड is great असे टाईप करा आणि हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. ज्याला तुमच्या भावना समजतात आणि तरीसुद्धा जो तुम्हाला त्रास देतो, दुःख देतो, तो आयुष्यात कधीही तुमचा होऊ शकत नाही. कारण ज्याला आपल्या भावना समजतात तो आपल्याला दुःखी पाहूच शकत नाही. तुमचा विश्वासच डोंगराला सुद्धा हलवू शकेल आणि तुमचा संशय नात्यांमध्ये डोंगर उभा देखील करू शकतो. त्यामुळे विश्वास ठेवताना काळजी घ्या आणि संशय घेताना सुद्धा काळजी घ्या. तुम्ही कधीही असा विचार करू नका की तुम्ही एकटेच असा आहात. तुम्ही असा विचार करा की तुम्ही एकटेच पुरेसे आहात आणि मग बघा तुम्हाला कोणीही एकटं पाडू शकणार नाही. कारण ब्रह्मांड नायकाची शक्ती तुमच्या पाठीशी असते. जरी तुम्ही एकटे असाल तरी ती शक्ती तुमच्या पाठीशी आहे आणि ती तुम्हाला एक एक पाऊल खंबीरपणे टाकायला लावत असते. सहमत असाल तर स्वामी आई माझ्या पाठीशी असे टाईप करा. मित्रांनो, कोणासाठीही तुमचे शब्द वाया घालवू नका. फक्त शांत राहून पाहत राहा तुम्हाला कोण समजून घेतं. एक वेळ अशीही येते जेव्हा माणूस दुःख सहन करणे शिकतो. कुणावर तरी प्रेम करणं हे चुकीचं नाही, पण कोणावर प्रेम करून त्याला सोडून देणं हे चुकीचं. जो माणूस नेहमी शांत राहतो तो त्याच्या शांतपणामुळे सुद्धा खूप काही सांगून जातो. बोलून विचार करून पश्चाताप करण्यापेक्षा बोलण्यापूर्वी तुम्ही विचार करा, तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येऊच देणार नाही भगवंत.
कारण बाणातून निघालेला तीर आणि मुखातून निघालेले शब्द काही केल्या परत घेता येत नाही. त्यामुळे बोलताना तुम्ही जपून शब्द वापरा. चांगली लोक ही नेहमी आनंद देऊन जातात आणि वाईट लोक नेहमी एक अनुभव देतात आणि त्या अनुभवातून आपण शिकायला पाहिजे, माणसं ओळखायला पाहिजे. स्वतःच्या मनाची इतकी खोटी समजूत घालून तुम्ही घेऊ नका की कोणीही माणूस इतका बिझी नसतो की त्याला तुमच्यासाठी वेळ नाही. जो आपल्याला वेळ देत नाही त्याला तुमच्या आयुष्यातून काढून टाका, त्रास तुम्हाला कमी होईल. अशा भ्रमात तुम्ही अजिबात राहू नका की प्रत्येक नातं खूप खास महत्त्वपूर्ण आहे, कारण इथे तर प्रत्येकाला आपली वाटणारी व्यक्तीच शेवटी धोका देते, पाठीत खंजीर खुपसते. वाईट वेळेमध्ये जो माणूस तुमची साथ सोडेल तेव्हा समजून जा की तो माणूस तुमच्याबरोबर कधी नव्हताच, तो फक्त त्याच्या स्वार्थासाठी तुमच्याबरोबर होता. सहमत असाल तर होय स्वामी आई, मी तुझं बाळ आहे असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. दुसऱ्यांनी तुमच्याबद्दल केलेल्या विचारापेक्षा खूप जास्त प्रगती तुम्ही करा आणि हीच तुमची खरी सफलता आहे. आयुष्यामध्ये काही वेगळं करायचं असेल तर गर्दीपासून, गोंगाटापासून दूर चालावं लागेल. गर्दी तुम्हाला हिंमत तर देते पण तुमची ओळख हिरावून घेते आणि भगवंताची साथ तुम्हाला कायमच मिळत असते, त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.